जय शिवराय मित्रांनो, मी शिवनाथ टोपे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहो. आज आपण आलो आहोत पार्थ प्राथमिक शाळा अंकुशनगर येथे. माननीय राजेश भैया टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त सांस्कृतिक सप्ताह निमित्त आज आनंदनगरीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. चला तर मित्रांनो, आज आपण भेट देऊया आनंदनगरीला.
आनंदनगरीमध्ये भव्य अशा आनंदनगरीचं उद्घाटन केलेलं आहे. तर आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक मान्य श्री सुधाकर दादा खरात, कोषाध्यक्ष, मच्छोदरी शिक्षण संस्था, या ठिकाणी मी शाळेचे मुख्याध्यापक श्री चव्हाण सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री दिलीपराव पाटील, कार्यकारी संचालक यांचं स्वागत चव्हाण सर, शाळेचे मुख्याध्यापक चव्हाण सर हे करते, या ठिकाणी त्यांना विनंती करतो. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री दत्तात्रय भटकर सर, केंद्र प्रमुख वणीवधू यांचं
एका साईडने या ना.
यानंतर यानंतर समर्थ इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक श्री खंडेराव सर यांचं स्वागत डावकर सर हे करतील, या ठिकाणी त्यांना विनंती करतो. यानंतर सकाळी यानंतर सागरे साहेबांचं स्वागत या ना समोर या. यानंतर यानंतर महाकायाचे प्रमुख श्री नागरिक भोगले सर.
सहित आपल्या स्वतःच्या दुकानाचं आयोजन करताना दिसत आहे. त्या चिमुकल्यांनी आपल्या आई वडिलांसह छोटासा बिझनेस कसा चालू करावा, इन फ्युचर मध्ये यांना त्याचं बरचसं फायदा होणार आहे. तर चिमुकल्या मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी इथे स्टॉल लावलेले आहेत आणि त्या स्टॉलचा आपण आनंद घ्यावा असे मला वाटते. आणि त्या छोट्याशा मुलांचे पण हेच त्यांनाही असेच वाटते, त्यांनी हे सगळे आपल्या आनंदासाठी लावलेले आहे, म्हणूनच याला आनंद नगरी असे म्हटले जातात. Thank you.
मध्ये तिचं मत व्यक्त करा.
माझे नाव गौरी धनंजय खरात. मी इयत्ता दहावी बची विद्यार्थिनी आहे. मी या आनंद नगरीसाठी भेट देण्यासाठी इथे आलेले आहे. ही आनंद नगरी राजेश माननीय राजेश भैया टोपे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही साजरी केली जाते. सर्वांना आनंद मिळावा यासाठी ही आनंद नगरी आनंद आनंद नगरी मांडलेली आहे. या आनंद नगरीत प्रत्येक एक छोटा मूल आपलं थोडक्यात कर्तव्य दाखवित आहे. तो त्याच्या भविष्यात कसा घडवेल किंवा थोडक्यात त्याला खरेदी विक्रीची माहिती थोडक्यात याच्यातून मिळते. आणि आपण आपण पाहतच असाल की आता भारत हा विकसनशील झालेला आहे. तसेच त्यामुळं आपण लहानपणापासूनच व्यवसायाशी जोडलं गेलं पाहिजे. ह्यातून ह्या आनंद नगरीचं थोडक्यात आपल्याला प्रस्थापित पाहायला मिळतं. धन्यवाद.
मुलींनी स्टॉल लावलेला आहे. ती मुलगी दोन शब्दामध्ये या आनंदनगरीविषयी तिचं मत व्यक्त करते.
प्रणाली अशोक गोलार. मी विकायला भरीत भाकर आणले आहे.
दाखवल, खोलून दाखवल, केवढ्या विकत केवढ्या विकत सांग ना.
तीस रुपयाला. शिवनाथ टोपे. मी आज समोसे कचोरी विकायला आले.
काय केवढ्या?
दहा रुपयाला एक समोसे आणि कचोरी.
पार्थ आनंदनगरी भरलेली आहे. तर वडीगोद्री केंद्राचे केंद्र प्रमुख माननीय श्री भास्कर सर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी त्यांची उपस्थिती लाभलेली आहे. मी त्यांना असं विचारू इच्छितो की या आनंदनगरीविषयी त्यांना काय वाटतं, त्यांनी दोन शब्दात आपलं मत व्यक्त करावं.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पार्थ शाळेतर्फे माजी मंत्री आदरणीय राजेश भैया टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त जो कला आणि सांस्कृतिक उत्सव अंतर्गत पहिलं पुष्प त्यांचे सात दिवस कार्यक्रम चालला. या पहिल्या पुष्पामध्ये आनंदनगरीचा कार्यक्रम ठरलेला आहे आणि हा कार्यक्रम
अतिशय पालक आणि विद्यार्थ्यांच्या उत्साहामुळे आणि आजूबाजूच्या सर्व आस्थापनाच्या शाळांच्या उत्साहामुळे एकदम यशस्वी
होत आहे, झालेला आहे. आणि पालकांचा पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा उत्साह बघून म्हणजे या ज्या आनंदनगरीचं म्हणजे खरं द्योतक आहे की विद्यार्थ्यांना गोडी लागावी आणि शैक्षणिक आणि वर्गाच्या बाहेर येऊन त्यांना काहीतरी त्यांच्यामध्ये असा माइंड फ्रेश तयार व्हावा, तर नक्कीच या आनंदनगरीच्या निमित्तानं हा उद्देश सफल झाला असं मला वाटतं. आणि आदरणीय चव्हाण सर, मुख्याध्यापक पार प्राथमिक शाळा आणि त्यांच्या टीमचे शिक्षण विभागातर्फे प्रतिनिधी म्हणून मला बोलवलं आणि माझा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे आभार आणि त्यांच्या पुढील कार्यक्रमाला आणि कार्याला माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
करावं असं मी त्यांना विनंती.
हे जे शाळेतले जे असतात तिथले उपक्रम ते फार सुंदर असतात, कारण याच्यातून एक लहान मुलाला व्यावहारिक ज्ञान मिळतं. त्यांना सगळं इतर माणसात कसं मिक्सअप होता येतं, कसे एकमेकाच्या विचाराचे देवाणघेवाण, तसंच व्यवहाराचं ज्ञान मिळतं. त्यामुळे ह्या आनंदनगरीला येऊन मला खूप एकदम चांगलं वाटलं आणि असे उपक्रम जे शाळेत होतात ते खरंच शाळेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि हे उपक्रम करायलाच पाहिजे. त्याच्यामुळे सगळं चौ चौफेर विद्यार्थी घडला जातो, त्यामुळे मी त्या शाळेचं कौतुक करतो.
ती सयाजी पैठणे. मंचुरियन वीस रुपयाला.
दहा पंधरा.
पन्नास.
कसं वाटतं तुला?
चांगलं.
चांगलं वाटतं.
हा. माझे नाव ऋतुराज रेवण आमरुळे. पाणीपुरी, भेळ, पॅटीस. भेळ दहा रुपये प्लेट, पाणीपुरी दहा रुपये प्लेट, पॅटीस दहा रुपये प्लेट, भेळ पॅटीस वीस. पन्नास रुपयाला विकते.
नाव सांग.
रुद्रा सोमेश्वर यशवंत. मी ॲपल बोरची दुकान टाकली. पन्नास रुपये किलो. दुकान पाच रुपयाला मुलकून.
नाव सांग.
नाव सांग तुझं.
शिवा श्याम वादे. नाव प्राजक्ता विजय कुंडरे. माझे आत्ते
काय प्लेट किती आणले?
दहा दहाला एक प्ले प्लेट आणि पॅटीस दहाला एक. धन्यवाद. चपाटे.
काय आणलं विकायला? मी असं बोल, मी हे विकायला आणलंय असं बोल तू.
मोसंबी. मी मोसंबी विकायला आणलेली आहे. एक मोसंबी पाच रुपयाला मी विकत आहे.
नाव सांग.
माझे नाव अंजली महादेव वाघमारे. मी पाणीपुरीची दुकान लावलेले आहे. दहा रुपयाच्या सहा पाणीपुरी देत आहे.
नाव सांग.
मी दत्तात्रय यशवंत. वडा, गुलाबजामुन, मंचुरियन.
किती विक अजून?
तुझे गुलाबजामुन दाखव ना, कसे बनवले.
गुलाबजाम.
नाव सांग तुझं.
नाव सांग.
समृद्धी गणेश खरात.
काय आणलंय सगळं सांगायचं.
काय विकायला आणलंय?
पॉपकॉर्न, वडापाव आणि भेळ.
केवढ्याला प्लेट ते बोल.
भेळीची दहाला, वडापाव दहाला आणि पॉपकॉर्न पाचला.
आतापर्यंत किती विकले?
मोठे विकले.
लय मोठे विकले. बरं बरं. हे बोच रे बोलताय. नाव सांगायचं आणि काय काय आणलं ते सांगायचं.
नाव निरंजन महादेव बोचरे. ढोकळा आणि समोसा.
केवढ्याला प्लेट काय ते सांग.
दहाला ढोकळ्याची प्लेट आणि दहाला एक समोसा.
ओके.
काय विकायला आणलंय?
नाव सांग. माझं नाव अनुश्री हितेश नाटकर आहे. मी भेळ विकायला आणलेली आहे असं म्हण.
अनुश्री हितेश नाटकर.
काय आणलंय?
भेळ.
केवढ्याला प्लेट?
दहा.
दहा रुपये. तू बोल.
माझे नाव स्वरा प्रमोद साठे. मी गुलाबजामुन.
चल.
माझं नाव, तुझं नाव सांगायचं काय.
सुरुवात आहे. माझी दुकानात पाणीपुरी दहाला विकत आहे. भजे. माझे नाव रुगवे सुरेश मटका. मी पंधरा रुपयाला पॅटीस, दहा रुपयाला वडापाव आणि सोनपापडी. हा पाच लाख. नाव श्रावणी किशोर नाटकर. मी विकायला आणले पावभाजी.
किती रुपयाला?
वीस रुपयाला एक प्लेट.
अंदाजे किती विकले जातात?
पन्नास.
पन्नास रुपये.
माझे नाव ऐश्वर्या राजीव कोल्हे. माझं भेळ सेंटर आहे. मी दहा रुपयाला प्लेट देते.
आतापर्यंत?
आतापर्यंत माझ्या पन्नास विकल्या आहे.
छान छान छान. कोणा बोलतो?
माझे नाव रितेश.
मी पापड.
मी पापड विकतो.
किती पापडी
राजवंदिनी
ते चेतू आला, त्याला द्या काहीतरी तिथं. हा द्या द्या.
मी पोहे दहाला शंभर. माझं नाव रुद्र, राहणार हसनापूर, शाळेत आनंदनगरी आहे.
ते असं दाखव, असं दाखव. ते केवढ्याला पाकिट सांग, सांग ना ते.
साठला सोनपापडी साठला.
नाव सांगायचं आणि काय आणायचं आणि केवढ्याला प्लेट ते सांग.
माझे नाव अर्णव संतोष माडिके. भेळ दहाला, वडापाव दहाला, चिवड्याचं पॅकेट दहाला. अजय सताले. मी कपडे शिकायला आणले, पेन वह्या सगळे, चॉकलेट सगळे. धन्यवाद. माझे नाव प्रांजल पोपट झोबाळ. मी हरभरा विकायला आणले, दहा रुपयाला जोडी. धन्यवाद.
Okay okay, thank you thank you. इकडे अशी इथे
अक्षरा श्याम जगताप. भेळची प्लेट दहाला, पुलावची प्लेट दहाला.
तू बाहेर ये आता, तू बाहेर ये. नाही तिला
भाषण केलं त्या दिवशी चांगलं ना, आज लाजा लागली हो.
ही कोणाची दुकान इथं? तुमची? ताठे. माझे नाव
माझे नाव समर्थ रावसाहेब ताटे. मी दहाचे चार इडली सांबार विकतो, दहाचे चार आप्पे विकतो आणि दहा दहा दोन दहाचे वडापाव.
दहाला वडापाव. किती विकले?
सांग, काय आणलंय तू विकायला आज? केवढ्याला चहा आणला? चहा भरवले.
पाचला.
हम्म, हम्म, पाच रुपये द्या त्याला.
किती आणला कॅमेरा?
आतापर्यंत किती चहा विकले तुझ्यावाले? कसं वाटतं तुला इथे चहा आला तुझ्या दुकान टाकून?
आता नुसतं पाणीच राहिलं का तुमच्या पैसे?
काय काय खरेदी केलं तू बाय
हे
आनंद नगरीमध्ये? काय काय केलं खरेदी?
भेळ
कसं काय वाटलं तुला आनंद नगरीत येऊन?
छान.
छान वाटलं? आम्हाला जिलेबीवाल्याकडे आलतो जिलेबी पाहायला. इथं इथं उभा.
व्हिडिओ यायला लागला आपला. सांग, तिकडे बघून सांगायचं.
पूर्ण नाव सांग. हा बोला ना. शाळेमध्ये आलतो.
मोरपा मोरपा आलो का आम्ही? आलो का आम्ही? नाही.
काय काय आणलं तो ऐकायला?
वडापाव करण खरात.
नाव सांग तुझं. आता किती विकले तू?
आता आतापर्यंत होय पाचशे रुपयाची विकली.
पाचशेचे पाचशेचे गरम. दीदी वडापाव दे रे.
वडा.
दीदी अरे घे ना.
हे हे. इकडे तुझं नाव सांग संपूर्ण.
गौरी धर्मराजराव.
काय आणलं विकायला तू?
गुलाबजामुन.
दाखवल काढू दाखव ना.
समाधान राव.
काय आणलं विकायला तू?
गुलाबजामुन.
केवढ्याला विकती एक?
पाचले.
आता लोक किती विकले?
आता
हम्म?
काय घ्यायचं तुला? तुझं नाव सांग, काय आहे?
मायरा.
काय आणलं विकायला तू? शेणे आणले. तुझं नाव
राजनंदिनी हंडीराम भांडवलकर.
काय आणलं विकायला तू?
भेळ.
किती रुपयाला विकते एक वेळ?
दहा.
आता लोक किती विकले? किती विकले आतापर्यंत अंदाज? तुझं नाव सांग, पूर्ण सांग.
प्राची. प्राची ज्ञानेश्वर.
काय आणलं विकायला तू? हा, केवढ्याला विकते लाडू?
लाडू. दहा रुपयाला.
नाव काय तुझं?
तन्वी.
काय आणलं विकायला तू?
पेढे.
केवढ्याला विकते पेढा?
पाचला.
पाच रुपयाला. काय आणलं विकायला तू? काय नाव आहे तुझ्यावालं? नाव सांग तुझं.
तनुजा.
काय आणलं विकायला? किती रुपयाला एक विकते?
दहाला.
मग तुझं नाव सांग तुझं. काय आणलं विकायला? विकायला काय आणलं तू? तू काय आणलं विकायला?
बालुशाही आणि समोसा.
अं, नाव सांग तुझ्यावालं.
अनन्या प्रशांत खरात.
आता लोक किती रुपयाचे विकले?
पाचशे.
पाचशे रुपयाचे विकले. कुठं आलात तुम्ही? काय काय खरेदी केली तुम्ही? काय काय घेतलं? बोर. हा.